nitin gadkari मुस्लिमांबद्दल म्हणाले काय? rahul गांधीच नाही तर उद्धव सेनेने केली वाहवा. औरंगजेबावरून सुरू झालेले राजकारण मुस्लिम द्वेषावर येऊन ठेपणार हे सांगायला ज्योतिषाची खास गरज नाही. देशातील अनेक भागात सध्या जाती जातीत, धर्माधर्मात द्वेषाची भावना दिसून येत असल्याने चिंता वाढली आहे. त्यात राज्यात औरंगजेबाच्या कबरी आडून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. विरोधक या सर्व द्वेषासाठी भाजपला दूषणं देत असतानाच आपल्या बेधडक वक्तव्यासाठी प्रसिद्ध असलेले केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचे विधान सध्या चर्चेत आले आहेत. गडकरींचे मनावर घ्याल की नाही? केंद्रीय मंत्री nitin gadkari नागपूरमधील अल्पसंख्याक संस्थेच्या दीक्षांत समारंभात जे बोलले त्याची आता सर्वत्र चर्चा होत आहे. मुस्लिम समाजाला सर्वात अगोदर शिक्षणाची नितांत आवश्यकता आहे. जो वाचेल तोच पुढे जाईल असे गडकरी म्हणाले. मुस्लिम तरुणांनी ए पी जे अब्दुल कलाम आणि मौलाना आझाद यांच्यासारखे होण्याचा विचार करावा असे गडकरी म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय मंचावर एकच वादळ आलं आहे. विशेष म्हणजे गडकरी यांच्या या वक्तव्याचे महाविकास आघाडीसह विरोधी गोटातून स्वागत करण्यात आले आहे. बेधडक गडकरी. या कार्यक्रमाला संबोधित करताना केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी अनेक मुद्द्यांवर त्यांचे बेधडक विचार मांडले. एखादी व्यक्ती त्याच्या जाती, पंथ, धर्म, भाषा किंवा लिंगावरून ओळखली जात नाही, तर केवळ त्याच्या गुणांवरून ओळखली जाते. म्हणूनच आपण जात, पंथ, धर्म, भाषा किंवा लिंगावरून कोणाशीही भेदभाव करणार नाही. मी राजकारणात आहे आणि येथे हे सर्व चालू आहे, परंतु मला मते मिळतील किंवा नसतील तरीही मी हे नाकारतो असे ते म्हणाले. मी माझ्या तत्वावर ठाम. जातीच्या आधारे बरेच लोक मला भेटायला येतात. मी पन्नास हजार लोकांना सांगितले, जो करेगा जात की बात उसे कसके मारूंगा लात. माझ्या मित्रांनी मला सांगितले की मी हे बोलून स्वतःचे नुकसान केले असेल, पण मला त्याची चिंता नाही. जर कोणी निवडणूक हरलात तर तो आपला जीव गमावत नाही. मी माझ्या तत्वांवर टिकून राहील असे वक्तव्य करून गडकरी यांनी सर्वांनाच थेट इशारा दिलाय. गडकरी यांच्या विधानाचे पडसाद आता उमटायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसने या विधानाचे स्वागत केले आहे. सच्चर आयोगाचा दाखला देत मुस्लिमांनी शिक्षणाची कास धरण्याचे आवाहन congress नेते तारिक अनवर यांनी केले आहे. तर दुसरीकडे uddhav thackeray गटाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी सुद्धा गडकरी यांच्या वक्तव्याचे स्वागत केले आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.